नाशिक शहरात गुन्हेगारीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत आहे. पोलीस यंत्रणा आपापल्या परीनं गुन्हे रोखण्यासाठी प्रयत्न करत असते, परंतु या घटनांना आळा बसणं अशक्यच असतं. तर सोनसाखळी चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलीस प्रयत्नशील असताना काही दिवसांपूर्वी एकाच दिवसात सोनसाखळी चोरीच्या 5 घटना घडल्या. कुणी म्हणे इराणी टोळी नाशिकमध्ये सक्रिय झाली, तर कुणी काहीही. मात्र या घटनांनी पोलीस यंत्रणेला आव्हान दिलं हे मात्र नक्की. या गुन्ह्याचा छडा लावताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक निरीक्षक तोडकर, उपनिरीक्षक श्रीवंत आणि पथकानं CCTV कॅमेरे, गुन्ह्यांची पद्धत पाहून नाशिक रोडच्या सिन्नर फाटा भागातून योगेश गायकवाड नामक गुन्हेगारास ताब्यात घेतलं. त्यास खाकीचा बडगा दाखविल्यानंतर त्यानं किरण सोनवणे आणि खराटे नामक साथीदारांची नावं सांगितली. तेव्हा पोलिसांनी त्यांना अटक करून त्यांच्याकडून 18 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला. उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी याविषयी माहिती दिली.
PI कड साहेब आणि त्यांची टीम, PSI Shriwant, त्याचबरोबर API Todkar यांनी CCTV footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा अनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी 8 तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण 22 गुन्हे निष्पन्न केलेत. त्यामध्ये 20 चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास 18 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
पोलिसांनी केलेली ही कामगिरी स्तुत्य असून तो दैनंदिन कामकाजाचा भाग आहे. सोनसाखळी चोरांना जरब बसेल आणि वाढत्या गुन्ह्यांना आळा बसून महिलांना भीतीमुक्त करणं ही पोलिसांची मोठी जबाबदारी आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.